शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील बोगस घरकुल लाभार्थ्याची चौकशी करण्याची मागणी लेखी तक्रार गावातील नागरिक भटू लोटन बोरसे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. तक्रारीनुसार सदर नागरिक भूमिहीन असून मजुरी काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात, तरी देखील त्यांना घरकुलाचा लाभ आजपर्यंत मिळाला नाही. गावात घरकुल योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. गावात काही नागरिकांना एका कुटुंबात दोन दोन तीन तीन नागरिकांना घरकुलाचा लाभ मिळाला आहे. तसेच त्यांचे पक्के घरे आहेत, बागायती शेती आहे, अशा लोकांनाही लाभ मिळाला आहे. गावातील घरकुल योजनेची चौकशी होऊन दोषींवर कायदेशीर कारवाई करावी व मला न्याय मिळावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
मी थाळनेर गावातील रहिवासी असून भटू लोटन बोरसे, मला आजपर्यंत घरकुलाचा लाभ मिळालेला नाही. थाळनेरमध्ये बागायतदार जमीनदार असून त्यांनासुद्धा घरकुल मिळाले आहे. एक एक घरात तीन तीन लोकांना घरकुल दिले गेले आहे. या भ्रष्टाचार झाला आहे, यामुळे चौकशी करून मला न्याय मिळावा, नाहीतर मी उपोषणाला बसेल.